तुम्ही किती वेळा म्हणालात लाव रे व्हिडिओ, लाव रे व्हिडिओ. 2014चा व्हिडिओ जर लागला तर तुमची आणि साहेबांची अवस्था काय होईल? 2014चा व्हिडिओ लागला तर त्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती सल्ला देतोय, पवार साहेबांना सांगतोय, मी आत्ताच गुजरातला जाऊन आलो, तिथला विकास पाहिला. पवार साहेब, तिथला विकास पाहिल्यानंतर मला असं वाटतं की तुम्ही मोदी साहेबांच्या पायाचं पाणी प्यायलं पाहिजे. कोण होता तो व्यक्ती? कोण होता सांगा तुम्ही, कोण होता? इंजिन काय, पोपट काय, कोण होता? जाऊ द्या. जे लोक मॅच मध्ये पहिल्या बॉलवर आउट होतात त्यांनी आम्हाला क्रिकेट कसं खेळायचं शिकवायचं नाही. अरे आमच्याकडे मोदीजी आहेत, चॅम्पियन आहेत, आजपर्यंत निवडणूक हारले नाही आहेत, त्यामुळे तुम्ही आम्हाला शिकवू नका. आणि तुम्ही मोदींना किती शिव्या दिल्या ना, सूर्याकडे चेहरा करून थुकलं की थुंकी आपल्या चेहऱ्यावर पडते. त्यामुळे थुंकण्याचा प्रयत्न किती केला तरी तुमच्याच चेहऱ्यावर थुंकी पडणार आहे. पण बंधू भगिनींनो, जे गेम मध्येच नाही त्यांच्यावर आपल्याला बोलून फायदा तरी काय आहे?